विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज बेळंकी. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी पसंत केलेली इंग्रजी माध्यमातून गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी दर्जेदार शाळा. आमच्या शाळेची खास वैशिष्ट्ये: अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षक वर्ग, समृद्ध ग्रंथालय आणि डिजिटल क्लासरूम, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, भव्य इमारत आणि प्रशस्त क्रीडांगण, वर्षातून एकदा ऐतिहासिक आणि निसर्गरम्य ठिकाणी सहलीचे नियोजन. आम्ही गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवान विद्यार्थी घडवतो. त्वरा करा, आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी ज्युनियर KG ते इयत्ता 10वी पर्यंत आणि इयत्ता 11वी आर्ट्स आणि कॉमर्समध्ये आजच प्रवेश निश्चित करा. संपर्कासाठी क्रमांक 9325420964 आणि 7422802280. क्रमांक पुन्हा एकदा 9325420964 आणि 7422802280.
शिवभोजन योजनेचे थकीत अनुदान त्वरित मिळण्याची शासनाकडे मागणी. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली सविस्तर माहिती. महाराष्ट्र शासनाने राज्यातील गोरगरीब व गरजू जनतेच्या सोयीसाठी शिवभोजन योजना चालू केली आहे. कमी पैशात एक वेळचे पोटभर जेवण या योजनेतून मिळते, परंतु या योजनेचे अनुदान वेळेत मिळत नसल्याने शिवभोजन योजना चालवणाऱ्यांची व्यथा आहे. या योजनेचे अनुदान वेळेत मिळत नसल्यामुळे योजना चालवणाऱ्यांना फारच अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. शासनाचे अनुदान सध्या थकीत आहे, ते लवकरात लवकर मिळावेत अशी शासनाकडे मागणी होत आहे.
नमस्कार, STN न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण पाहतोय महाराष्ट्र शासनाने गोरगरिबांच्या जनतेसाठी 10 रुपयेमध्ये जेवण, फक्त 10 रुपये जेवण ही योजना शिवभोजन माध्यमातून खास करून गोरगरीब जनतेसाठी, होतकरू जनतेसाठी, ज्यांना खरोखर जेवणाची गरज आहे अशा होतकरू जनतेसाठी ही योजना महाराष्ट्र शासनानं चालू केलेली आहे. आणि आज आपण पाहतोय मिरज प्रांत ऑफिस परिसरात शिवभोजन इथं आहे. या ठिकाणी काही इथं जे होतकरू आहेत, खरोखर ज्यांना गरज आहे 10 रुपयाच्या जेवणाची, ते इथं आता सध्या जेवण करतायत. आपण त्यांच्याशी थोडक्यात बातचीत करूया. काका नमस्कार. किती दिवसापासून तुम्ही ह्या शिवभोजनमध्ये जेवण करण्यासाठी येतात?
चालू झाल्यापासून एक महिन्यानंतर चालू झालं आहे. ते जेवण व्यवस्थित मिळते आहे, पोटभर मिळते 10 रुपयेसुद्धा आणि समाधान वाटतं आहे मुख्य कारण.
खरोखर ज्या उद्देशानं महाराष्ट्र शासनाने ही योजना चालू केली आणि जे लाभार्थ्यापर्यंत ही योजना पोचायला पाहिजे ती योजना इथं पोचली असं म्हणायला काय हरकत नाही. कारण आता जे इथे लाभार्थी जेवण करतायत त्यांच्याकडून आपण बातचीत करूया. काका नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही केव्हापासून येता?
मी आता 5-6 महिने झालं घेतो इथे.
बरं. काय वाटते तुम्हाला ह्या 10 रुपयाच्या मानानं तुम्ही जेवण जेवताय, आपल्या घरगुती जेवणासारखंच वाटतंय का इतर काय वेगळं असं वाटतंय?
हे जेवणाची क्वालिटी एक नंबर. घरगुती जेवणासारखं वाटतं, एक नंबर.
बाकी इथल्या सोयीबद्दल काय, स्वच्छता वगैरे,
हे स्वच्छता अगदी व्यवस्थित आहे. स्वच्छता अगदी, जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे.
जेवणाची क्वालिटी?
मग मला सांगा, तुम्ही आता ह्या 10 रुपयाच्या जेवणामध्ये तुम्ही समाधानी आहात. आज महाराष्ट्रातील इतर जनतेने, जे ग्रामीण खेड्याभागातून लोक येतात शहरामध्ये कुठल्या तर कामानिमित्तानं, समजा त्यांना डबा आणायला जमला नाही, पण त्यांनी शिवभोजनमध्ये 10 रुपये देऊन जेवणाचा आस्वाद घ्यावा, असं तुम्हाला काय वाटतं?
कारण कसं वेळेत काही जेवण होऊ शकत नाही, त्याच्यामुळं गडबडीत माणूस आल्यानंतर 10 रुपये देऊन पोटभर अन्न खाऊ शकतं आहे
परगावून येतो त्यामुळे.
परगावावरनं आल्यामुळं. आणि नेमकं म्हणजे कसं आहे, वडापाव खाण्यापेक्षा हे सरकारनं सोय केलेली आहे आणि त्यांचा आभार मानायला पाहिजे मनापासून.
खरोखर तुमच्या ज्या प्रतिक्रिया आम्ही या ST news मराठीच्या माध्यमातून आम्ही सरकारपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करू.
हा, खरोखर.
आणि आज महाराष्ट्रातील असे अनेक गोरगरीब होतकरू जनता या 10 रुपयाच्या जेवणाचा आस्वाद घेत आहेत. आणि याच्या पलीकडे जाऊन सांगायचं काय, तर महाराष्ट्र शासनानं ह्या शिवभोजन योजनेची जी काय थकीत बिले आहेत, आज महाराष्ट्रातल्या अनेक शिवभोजन योजना जे योजना चालवतात त्यांच्याकडून अशा काही तक्रारी आहेत की ज्यांची बिलं थकलेत त्यांची बिलं वेळेत द्यावी, तरच ह्या गोरगरीब जनतेला परत त्यांना वेळेत जेवण मिळणार आहे. तरी महाराष्ट्र शासनानं खरोखर हा जो विभाग आहे त्याने या बातमीची दखल घेऊन वेळेत त्यांची बिलं अदा करावीत असं या ठिकाणी मी नमूद करतो आहे. ST news मराठीसाठी बाळासाहेब गुरव, मिरज.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.